आपण हे करू शकलो असं काही?
नाही होतंय. मी नक्कीच म्हणेन की माझं हिंदी सुधारलं, तिचं मराठी सुधारतं आणि त्याचबरोबर माझं हिंदी सुधारलं. थोडा एक दिल्ली ॲक्सेंट किंवा हिंदी कसा व्यवस्थित बोलायला लागलाय किंवा ॲक्सेंट कसा ह्याचा चांगला वाटतोय, त्याचं क्रेडिटही निकिताला देईन. शिकवलं नाही तिने, पण तिचं ऐकून काही उच्चार, बोलण्याची स्टाईल हे नक्कीच आत्मसात केलंय.
सेम. निकिता, मराठी कुठवर आलेलं आहे?
हाँ,
<laughs> ठीक है, मराठी कहाँ तक आया है, कितना सीखे, कौन कौन से वर्ड्स है जो आपने मराठी के अभी तक लर्न किए हैं, वो जरा बताइए, हो जाए.
बोलू? मी मराठी शिकतीये.
हम्म.
अ, थोडा थोडा हा थोडा वेळ लागले.
थोडं
अ,
तेरी ये ये फिल्म में कौन सा एक डायलॉग है, कौन सा एक वर्ड है जो आपने मराठी में कहा है, बोला है, या फिर उसके लिए रीटेक हुए हैं, सीखा है?
इसमें अ, जैसा आपने देखा, अ, थोड़ी थोड़ी कोशिश की है मैंने बोलने की, लेकिन अ, बहुत बार ऐसे होता था सेट पे लोगों को सुन सुन के मैं शब्द बोलने की कोशिश करती थी और अभी क्या है, मैं एक एक शब्द में बात कर लेती हूँ. जैसे अगर कोई कहीं से आ रहा है, मैं ये नहीं बोलूँगी कहाँ से आ रहे हो, मैं सीधा बोलूँगी कुठे कुठे. अगर अ, जल्दी होगा बोलूँगी पटकन पटकन. मतलब अ, एक सेंटेंस को एक वर्ड में बोलने की थोड़ी सी आदत डाल दी है मैंने.
कोई बात नहीं.
शॉर्टकट.
होतंय का तुला ते? ते शुभांगी ताईंकडून तू ऐकलं होतंस आणि नंतर
हाँ, तो अ, हमारी जो शुभांगी मैम है उनकी आदत है जब सेट पे बहुत टाइम लग रहा होता है तो जल्दी चीजें करानी होती है तो वो ऐसे खड़े खड़े बोलती है चला चला चला, तो उसकी एक आदत लग गई है मुझे. अभी मैं हर सेट पे ये बोलना शुरू हो गई हूँ, सिर्फ यहीं पे नहीं, कहीं और भी शूटिंग कर रही होती है तो मेरे मन में चल रहा होता है चला चला. <laughs>
वेल, क्या बात है. पण
स्वीट होम मधून मिळतात ते किंवा तळलेले मोदक हे माहिती होते. हे उकडीचे मोदक हा प्रकार तिला पहिल्यांदा
या पहली बार मुझे पता चला रियल मोदक क्या होते हैं इस फिल्म के जरिए. मैंने वो देखे और अ, मुझे हमेशा लगता था मोदक वो येलो कलर के जो छोटे वाले स्वीट्स होते हैं अनहेल्दी. पहली बार पता चला मोदक हेल्दी भी हो सकते हैं. अ, तो उसके बाद से मुझे मोदक से एक्चुअल में प्यार हो गया है.
ओके.
नाही, ब- ब- खूप खूपशा गोष्टी आहेत ज्या मिस करण्यासारख्या या सेटवर झाल्या. बरेचसे चांगले मित्र भेटले, मैत्रिणी भेटल्या, जुन्या मैत्रिणी पुन्हा भेटल्या. So it's been a wonderful journey through Gharat गणपतीचा शूट. आणि अ, अ, एकूणच अ, ज्या पद्धतीने अ, नवज्योतनी हा चित्रपट अ, मांडला आहे, त्याचा हा ट्रेलर सुद्धा आम्ही सुद्धा पहिल्यांदाच पाहिला. मी पाहिला नव्हता आधी सुद्धा.
नाही, आम्ही कोणीच नाही पाहिलं.
हा, कोणीच पाहिला नव्हता, सगळ्यांनीच पाहिला आणि खरंच ग्रिपिंग आहे, एक फॅमिली स्टोरी आहे.
सगळ्यांनीच सगळ्यांनीच.
बऱ्याच वर्षानंतर एक मला वाटतं सगळ्या कुटुंबाला घेऊन जाणारा चित्रपट आहे. अ, बरोबर वेळेवर लागतोय तेव्हा माझी खात्री.
की I am missing out Something I I rejoice किंवा आय काय म्हणायचं, अ, मी अ, त्याची आठवण करते आणि तितक्या पॉझिटिव्हिटीने आठवण करते की अरे किती मजा केली होती आपण.
आहे पंधरा माणसं एकत्र राहतात आणि वर्षातनं एकदा एकत्र येतात. खरं तर महाराष्ट्रामध्ये पंधरा सण आहेत. प्रत्येक महिन्याला एक सण असतो. त्यानंतर एक मे, सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट असे पंधरा सण महाराष्ट्रात आहेत. भारतभर तसेच असतील. प्रत्येक सणाला पूर्वी सगळं कुटुंब एकत्र यायचं, हल्ली येत नाही. आणि मग कधीतरी आल्यानंतर थोडेसे वाद होतात ना, त्यांना भांडणं असं वाटतं. पूर्वी ही अशी एक नुसती बोलाचाली असायची, तोंडातोंडी असायची, मिटून जायची. आता खूप कमी लोक एकत्र येतात, त्यामुळे त्यांच्यातला छोटा वाद हा भांडण विकोपाला गेल्यासारखं वाटतो. या चित्रपटामध्ये नेमकं तेच दाखवलंय की सगळेजण एकत्र आले तर किती एका मोठ्या सुखी सुखी कुटुंबाचं चित्र तुम्हाला पाहायला मिळेल आणि जे लोकांना आज बघायला मिळत नाही त्यांचं स्वप्नरंजन होईल असं मला वाटतं. आणि अत्यंत सकारात्मक अशी विचारधारा लोकांच्या मनामध्ये सुरू होण्याचा, झुळझुळ व्हायला लागण्याचा हा सुरुवात या चित्रपटातनं होईल असं मला वाटतं.
त्याप्रमाणे खरंच आपल्या वास्तविक जीवनात सुद्धा लोक अशी एकत्र येतात, पण ती भांडणं मिटायच्या आधीच ती डिस्पर्स होतात. <laughs> पण हा सिनेमा असल्या कारणाने इथे सगळं रिझॉल्व्ह झालेलं आहे. तर अशा काही काही पण फारच छोट्या छोट्या गोष्टी नवज्योतने इतक्या सुंदर पद्धतीने समोर आणल्यात की त्या म्हणजे त्या हायलाईट झाल्यात आणि त्या.
नवज्योत याचे आभार मानते की अ, अ, माझं काही कोकणात घर नाही आहे, त्यामुळे आमच्याकडे गणपती नसतो, पण तो संपूर्ण अनुभव आणि प्लस मी माहेरवाशीण आहे, तर ते माहेरी घेतलं गेल्यासारखं मला वाटलं आणि खूप मजा आली. कोकणाचं सगळं सगळेच अ, व्यक्ती आणि निसर्ग याचा अनुभव आम्ही घेतला शूटिंग करताना.
आणि हे चला.